नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी. भीम अनुयायी, गावकरी, समाज बांधवांची लक्षणीय उपस्थिती. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा गावात बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दरवर्षी जयंती साजरी करतात. यंदा जयंतीचे 134वे वर्ष असल्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी, समाज बांधव, बौद्ध बांधव, गावकरी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची चिंचपाडा गावातून शोभायात्रा काढण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने प्रमुख मान्यवर म्हणून नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्रभाऊ नगराळे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, रिपब्लिकन पक्षाचे संजय वाघ, लोकनियुक्त सरपंच राहुल वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश वसावे, पंचायत समिती सदस्य ललिताताई वसावे, माजी सरपंच नम्रताताई वसावे, प्रमोद वसावे, राजेश वसावे, आनंद चव्हाण, संतोष शर्मा, मराठे sir, advocate M. N. Vasave, Jitendra Ahire, Ravi Pawar, Chhotu Ahire, Bapu Wagh, Vijay Pawar, Milind Nikam, Salve Nana, Phulsing Vasave, ग्रामपंचायत सदस्य कमारुद्दीन तेली आदी उपस्थित होते. याप्रसंगी बुद्धवंदना म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी भीम अनुयायी यांनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी निळे फेटे, स्कार्फ घालून शोभायात्रेची शोभा वाढवली. तसेच संपूर्ण चिंचपाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या धर्तीवर निळ्या रंगाच्या झेंड्यांनी भीममय झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बाबासाहेब अमर रहे, बोलो रे बोलो, जय भीम बोलो अशा शोभायात्रेत घोषणा देत एकच जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासकीय यंत्रणेने योग्य बंदोबस्त ठेवला होता. दुपारी सर्व गावकरी व भीम अनुयायी यांनी जयंतीनिमित्ताने स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, चिंचपाडा.